काँग्रेसचे विशाल पाटील सांगलीत अपक्ष म्हणून निवडणूक लढवणार आहेत. वाशी विशाल पाटील हे लिफाफा चिन्हावरती सांगलीतून निवडणूक लढवतील. आज अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस होता, मात्र विशाल पाटील यांनी अर्ज मागे घेतला नाही. विशाल पाटील यांचं बंड शमवण्यात काँग्रेस नेत्यांना अपयश आलंय, त्यामुळे सांगलीत मशाल विरुद्ध मशाल अशी लढाई रंगणार आहे. चंद्रहार पाटील हे ठाकरे गटाचे उमेदवार, महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आहेत. मात्र नाराज झालेल्या काँग्रेसच्या विशाल पाटील यांनी बंडाचा झेंडा फडकवलाय. विशाल पाटलांचा उमेदवारी अर्ज कायम राहिल्यानंतर त्यांच्या समर्थकांनी फटाके फोडत जल्लोष साजरा केलाय.
ही काँग्रेस पक्षाच्या अस्तित्वाची आणि सांगलीच्या अस्मितेची लढाई आहे. सांगलीचा उमेदवार हा दिल्लीत बसून, मुंबईत बसून, कागदावर बसून तुम्हाला हा मिळाला म्हणून आम्हाला ही सीट द्या असं बसून ठरवत नाही. सांगलीचा खासदार ही सांगलीची जनता ठरवणार, सांगलीचा उमेदवार सांगलीकरच ठरवणार आणि म्हणून सांगलीकरांचा उमेदवार म्हणून मी या ठिकाणी कुठल्याही आमिषाला बळी न पडता हा लढा, जनतेचा लढा हा मी करणार.